अहो मो ठाण्याची मोठी खाडी नाला झाली, त्याला जबाबदारी सरकार, हे हे राज व्यवस्था आहे ना. ब्याण्णवपासून सत्तेत असलेल्या लोकांनी कधी लक्ष दिलं काय गणपतीवरती तुमचं हे? आणि काहीतरी हायकोर्ट हायकोर्ट हाय हायकोर्टने सांगितलं एवढ्याशा चार लोखंडी ह्याच्यात येऊन तुमच्या गणपती टाका. त्याचं राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही करत नाही ना, ते एकही गणपती पुढं विसर्जित होऊ दिला नसता. कसं आहे, मिलिंद देवरांचा जन्म हा जे व्यवस्थित झाला आहे, ज्या घरात झाला आहे त्या घरात कचरा, पाणी, काम करायला माणसं चोवीस तास, म्हणजे सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या माणसाला आंदोलनाचं काय माहिती असणार? कुठल्या आंदोलनात मिलिंद देवरा कधी दिसला आहे का? त्यांच्या वडिलांबद्दल ठीक आहे, मिलिंद देवरा मिलिंद देवरा जे ज्या जीवना म्हणजे जे त्याचं जे जीवनमान आहे, ला म्हणजे लाईफस्टाईल आहे, त्याच्यानुसार त्यांनी पत्र लिहिलं आहे. काय त्याच्यात मोठं मला कळत नाही. धर्माच्या नावावरती राज्यव्यवस्थेत आलेलं सरकार काय करतं आहे? हायकोर्टाने असं आहे की गौरी विसर्जन, आता गौरी विसर्जनामध्ये पाला असतो, काही व्यव म्हणजे झाडं पानं वगैरे असतात, त्याचं विसर्जन करून नका असं हायकोर्टाने सांगितलं का? आणि हायकोर्टाने सांगितलं का असं डबक्यात असं ते स्टीलचे टँक बनवा, स्टील नाही लोखंडाचे, गंजलेल्या लोखंडाचे टँक बनवा आणि त्याच्यात मूर्त्या टाकून द्या, असं सांगितलं का हायकोर्टाने? तुम्ही बनवा ना, तुम्हाला बनवायचं आहे ना, एखादा जलकुंभ बनवा, खाडीत बनवा, जसं तुम्ही तलावपालीत बनवलं आहे तसं खाडीत बनवा. ही कुठली पद्धत आहे लोकांच्या भावनांना ठेच पोचवण्याची? धर्माच्या नावावर राजकारण करताना लोक अत्यंत श्रद्धेने भावनेने पूजा करतात, त्याचं निर्माल्याचं पणही विसर्जन करतात. निर्माल्याने कुठली खाडी खराब होते? अहो तुमचं सिवरेज जे तुम्ही वर्षानुवर्ष त्या खाडीत सोडतात त्याच्याबद्दल बोला ना. तुमच्यामुळे खाडीचे बारा वाजले त्याच्यावरती बोला. तुमच्या अनधिकृत बांधकामांच्या आशीर्वादामुळे खाडीचा नाला झाला त्याच्यावरती बोला. सत्ताधाऱ्यांनी ठाण्यातल्या नाल्यांचे जे वाटोळे केले, नाल्यांमध्ये जी बांधकामं केलं त्याच्यावर बोला. अहो मो ठाण्याची मोठी खाडी नाला झाली, त्याला जबाबदारी सरकार, हे हे राज व्यवस्था आहे ना. ब्याण्णवपासून सत्तेत असलेल्या लोकांनी कधी लक्ष दिलं का? अनधिकृत बांधकामांच्या मागे आहे कोण ठाण्यामध्ये? एकदा संशोधन करा ना. कोर्टाने लावावी इन्क्वायरी. आमचं तर म्हणणं कोर्टाने इन्क्वायरी लावावी, कोण पैसे जमा करतो, कोणाकडे पैसा जातो, हे अधिकारी कोणाच्या सांगण्यावर नाही सगळं करतात. काय गणपतीवरती तुमचं हे आणि काहीतरी हायकोर्ट हायकोर्ट हाय हायकोर्टने सांगितलं एवढ्याशा चार लोखंडी ह्याच्यात येऊन तुमच्या गणपती टाका.
त्याचं राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही करत नाही ना. ते एकही गणपती बुडू विसर्जित होऊ दिला नसता. काय केलं असतं पोलिसांनी? अटक अटकच केली असती ना, फाशी तर दिली नसती. काय दरवेळेस पोलीस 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 बोलवायचे आणि लोकांना घाबरवायचं. एक दिवस आज तुम्हाला हे सगळं बरं वाटतं, एक दिवस या सगळ्या विरुद्ध ह्याच ठाण्याबद्दल बंड झालेलं असेल. धर्माच्या नावावर निवडून येता, आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदू आहोत, हिंदूंच्या सगळ्या सणांचे बट बट्ट्याबोळ करून टाकलाय. आमच्या काळात नव्हती बंदी डीजेवर, आमच्या काळातही कायदे होते, पण कायद्याला बगल देऊन लोकांना सण कसे साजरे करू द्यायचे ते आम्ही करू दिले ना. व्यवस्थेच्या माध्यमातून धर्म बुडीतच काढायचा आणि आपल्या मनातला जो हेतू आहे तो पुढे न्यायचा आहे, चुकीचं आहे. ह्या मूर्त्या अशा पद्धतीने बोलून तुम्ही लोकांच्या भावना दुखवल्या आहेत. त्याच्याबद्दल मला राजकारण करायचं नव्हतं, नाही तर एकही मूर्ती विसर्जित होऊ दिली नसती मी. मी तुम्हाला तेच सांगतो, कुठल्या व्यवस्थेने तुम्हाला सांगतो शाडूच्या मात्याही मूर्त्याही खाडीत जाऊ द्यायच्या नाही, त्याच्याविरुद्ध सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे होतं. राज्य सरकारला भावनांचा आता कदर आहे की नाही आहे? फक्त हे राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही शांत बसलो की जाऊ दे, बरोबर नाही आहे. बरोबर नाही, लोकांच्या भावनांशी खेळू नका, श्रद्धा आहे. ह्याच्यानंतर आता देवीचं विसर्जन येईल, अडवून दाखवा बरं हिंमत असेल तर देवीचं विसर्जन. स्वतः तुमची मूर्ती जाते, स्वतः टेंभी नाक्यावरनं मूर्ती निघते, न्या आणि करा दुसरीकडे विसर्जन, नका करू तलावात विसर्जन. तलावात बंदी असताना तुमची देवी तलावाच्या मध्यभागी नेऊन तुम्ही विसर्जन करता, हे कसं काय चालतं बरं? म्हणजे तुम्हाला सगळे कायदे माफ आणि लोकांना सगळे कायदे लागू, बरोबर नाही. सर्वसामान्य माणूस पण माणूसच एवढं लक्षात ठेव. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये ह्या मताचा आम्ही पण आहे, पण त्याला पर्यायी व्यवस्था आहेत ना, त्या व्यवस्थांचं अंगीकरण करा ना. त्या व्यवस्थेचं अंगीकरण न करता उगाच लोकांच्या भावनांशी खेळायचं. काहीतरी टँक बनवली आहे, त्या टँकमध्ये आणून ते गणपती टाकायचे आणि नंतर ते गणपती टाकतात कुठे? तर कचरा कुंडीत, ते डायघरला. अरे निदान शाडूच्या मूर्त्या असतील ते विसर त्या विरघळून पाण्यातनं निघून जातील. आणि शाडू शेवटी जाऊन खाली बसतो ना खाडीच्या. अहो त्या खाडीचा रंग बघा, थोडी जर लाज असेल ना, बाकी गणपती राहू द्या बाजूला, ती खाडी साफ करा. ज्या खाडीतनं एकेकाळी विटाव्याची लोकं, खारीगावची लोकं, दिव्याची लोकं, मुंबऱ्याची लोकं मच्छी खायची, आज मच्छी सोडा, कोणी जर पोहायला उडी मारली तर गुदमरून मरेल, अशी परिस्थिती आहे खाडीची.